होऊ शकता. आणि मग त्याच्या ती एकदम सुपर क्लास वनची पोस्ट आहे. आणि मग पुन्हा दुसरी काही कार्यालय आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं समाज कल्याण अधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, बी डी ओ आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. इकडे जाण्यासाठी देखील काही परीक्षा आहेत. ती परीक्षा असते M P S C, Maharashtra Public Service Commission, बरोबर आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोग. तर ह्या दोन्ही परीक्षाचं तयारी करून घेण्याचं केंद्र आपल्या विद्यापीठामध्ये नांदेडला. तर आम्ही रोजचे आपले जे वर्ग होतात, जे काही विषयाचे वर्ग आहेत, ते झाल्यानंतर तुम्हाला दुपारी एम पी एस सीचे वर्ग, सेट नेट परीक्षेचे वर्ग, त्यानंतर पेट परीक्षेचे वर्ग आम्ही घेतो. आणि मग त्या माध्यमातून बरेचसे विद्यार्थी ह्या स्पर्धा परीक्षेची तयारी करतात आणि मग स्पर्धा परीक्षा देऊन काही विद्यार्थी वर्ग एक अधिकारी झालेले आहेत, काही विद्यार्थी वर्ग दोन अधिकारी झाले आहेत, आणि क्लास थ्री क्लास फोर तर कोणी होतं, बरोबर. तर माझं सांगायचं तात्पर्य आहे की विद्यार्थ्यांमध्ये गैरसमज आहे की आम्ही खेड्यातले आहोत, आम्हाला काहीच येत नाही. मात्र तुम्ही जर ठरवलं तर तुम्ही जग बदलू शकता, पण तुमचा दृढ विश्वास तुम्हाला निर्माण करायला पाहिजे की ठीक, माझी काय परिस्थिती असेल ते असू दे, मी प्रयत्न करणार, मी अभ्यास करणार, मी परीक्षा देणार आणि माझं जे काही स्वप्न आहे, माझ्या आईवडिलांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. आणि प्रामाणिक प्रयत्न जर तुम्ही केले तर तुम्हाला यश मिळू शकतं. तर याची तुम्हाला अनेक उदाहरणं सांगता येतील. आणि विशेषतः जेव्हा मुलींच्या संदर्भात बोलतो तर मुलींमध्ये अधिक जास्त न्यूनगंड असतो. सगळा ठेका मुलांना थोडी दिलेला यशस्वी व्हायचा. आता तर सध्या जे काही मेरिटचं प्रमाण आहे मुलींचं जास्त आहे, मुलांचं कमी होत चाललंय. मार्केटमध्ये जॉब देताना मुलींना प्राधान्य दिलं जातं, मात्र मुलींना देखील थोडं बाहेर यावं लागेल. मी देखील एका खूप छोट्या गावातून, माझ्या गावाचं नाव आहे अंजनगाव सुर्जी, अंजनगाव सुर्जी ह्या छोट्या गावातून निघत अमरावतीला आलो, अमरावतीला शिकलो, बी एस डब्ल्यू केलं, एम एस डब्ल्यू केलं, सेटची परीक्षा दिली, मग जॉब लागला. जॉब एकदम नाही लागला. मी पाचवी ते बारावी सकाळी तीनशे पेपर वाटत होतो. पेपर वाटणे माहीत आहे, सायकलने असे पेपर वाटतात आणि मला पस्तीस रुपये मिळायचे. तर माझे वडील चौथीत गेले, घरी काही सोय नव्हती, काम केल्याशिवाय काही पर्याय नव्हता. तर काम आणि अभ्यास, काम आणि अभ्यास सुरू ठेवला. आणि असं करत करत मी तेरा नोकऱ्या केल्या आणि ही माझी आता चौदावी नोकरी. तर मी कधी हार नाही मानली. तुम्ही एक एक होता कारवा हे पुस्तक वाचलं का? वाचलं नसेल तर सगळ्यांनी वाचा. इंग्रजीमध्ये पण आहे, मराठीत पण आहे.
मराठीत पण वीणा गवाणकर म्हणून आपल्याकडे आहे
वीणा गवाणकर, तर ते पुस्तक मी वाचल्यानंतर माझ्या डिक्शनरीतला नाही शब्द निघून गेला की नाही, आता आपल्याला कुठेच थांबायचं नाही किंवा कुठल्याच गोष्टीला नाही म्हणायचं. Yes, I will try, मी प्रयत्न करून बघतो, मी तिथे जाऊन बघतो, मी हात लावून बघतो. असं जर तुम्ही केलं तर तुम्ही जर गेलात तर यशस्वी होऊ शकता. मात्र मुळात प्रश्न काय की आम्ही प्रयत्नच करत नाही. आता प्रयत्न न करण्याचे अनेक कारण आहेत. विशेषतः माझं ऑब्झर्वेशन असं आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थी दहावीला खूप जास्त प्रमाणात गणितात नापास होतात, काही विद्यार्थी इंग्रजीत नापास होतात, बरोबर. आणि मग त्यांना एक भीती वाटते आणि म्हणून मग गणितात नापास झालेले विद्यार्थी बी एस सीकडे जात नाहीत किंवा अकरावी बारावी सायन्सकडे जात नाहीत. मग काही विद्यार्थी कॉमर्सकडे जातात, आता तिथे आहे. आता काही मुलींना त्या लेखा जो अकाउंट असते त्याची भीती वाटते, मग त्याची भीती किंवा इंग्रजी भीती वाटते, ते बी एला येतात. ठीक आहे, बी एला मग इंग्रजीची ज्यांना भीती वाटते ते I T आयत जातात. नको बाई, इंग्रजी नको, गणिती नको, काहीच नको, आता I T I करून काहीतरी वर्कशॉप टाकून आपली रोजीरोटी कळेल. पण I T आयच्या खाली काही नाही आहे. मग आम्ही भीतीनं जर असतो तर त्याच्याही खाली गेलो असतो, पण नाही म्हणून आम्ही तिथे थांबलो. पण एवढं काही घाबरण्याचं काही कारण नाही. तुम्हाला मराठी येत होती का? नव्हती येत, पण तुम्ही शिकलात ना. हिंदी तुम्हाला येते का? येते तुटक मोटक. मग तुम्हाला ती कोणी शिकवली का? नाही शिकवली. पण ते आपण मेरा जेवण हो गया प्रयत्न करतो. तर इंग्रजीचा देखील तसंच आहे, तुम्ही जर प्रयत्न केला तर तुम्हाला ती येऊ शकते, मात्र त्याचा सामना करायला पाहिजे. पण आपण सामना नाही करत, त्याच्यापासून पळतो. तर एखाद्या गोष्टीपासून पळलो तर मग आपल्याला ते हे होऊ शकत, बरोबर आहे. त्यामुळे मला एक आवर्जून इथं सांगायचं आहे की तुम्ही ग्रामीण भागातले असू देत, घाबरण्याचं काही कारण नाही. प्रयत्न केला, समजा आता तुम्हाला काही माहीत झालं, काही माहीत नव्हतं, ते जर झालं तर मग आपल्याला ठरवायला पाहिजे की बाबा एम पी एस सी करूयात की यू पी एस सी करूयात की पी एच डीला जाऊ जाऊयात की प्राध्यापक होऊयात, काहीतरी एक ठरवता येईल आणि त्या पद्धतीनं तुम्हाला यशस्वी होऊ शकतं, होता येऊ शकतं. मग आता यशस्वी कोण होऊ शकतं? समजा तुम्ही इंटरव्ह्यूला गेला तर इंटरव्ह्यूला कोणाची निवड होते?
एक मुलगी खूप सुंदर लिपस्टिक, पावडर, टिकली, सुंदर कपडे घालून गेली इंटरव्ह्यूला आणि एक मुलगी अशीच गेली, कपडे तिला नव्हते, फाटके होते, तिनं काही मेकअपही नाही केलं. पण इंटरव्ह्यूमध्ये बसलेल्या लोकांनी जी प्रश्न विचारली त्याची उत्तरं त्या मेकअप न केलेल्या विद्यार्थ्यांनी पटापट दिली. वेरस ते सुंदर कपडे घातलेली जी मुलगी आहे तिला उत्तर देता आले नाही. सिलेक्शन कोणाचं होईल? मग काय महत्वाचं आहे? मेकअप महत्वाचा आहे की ज्ञान महत्वाचं आहे? आणि ज्ञान कधी येतं, कुठून येतं? शिक्षणातून येतं. आणि मग ज्ञानातून काय होतं? तुमचं व्यक्तिमत्व विकसित होतं. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की ज्याचं व्यक्तिमत्व चांगलं आहे त्यांना विविध प्रकारच्या संधी प्राप्त होतात. त्या वाक्याला सहमत आहात? ज्याचं व्यक्तिमत्व चांगलं आहे. मग नेमकं व्यक्तिमत्व म्हणजे काय? सुंदर दिसणे म्हणजे व्यक्तिमत्व आहे का? मग काय आहे व्यक्तिमत्व म्हणजे? सुंदर दिसण्यासोबत ज्ञान असायला पाहिजे, विचार प्रणाली असायला पाहिजे, इतर लोकांसोबत जमलं पाहिजे, भांडण करायला नको, तुम्ही इतर लोकांमध्ये लोकप्रिय असला पाहिजे, तुमच्याकडे सकारात्मक विचारसरणी असली पाहिजे, ॲटिट्यूड असलं पाहिजे. तर अशा अनेक गोष्टींचा समुच्चय म्हणजे व्यक्तिमत्व होय. बरोबर आहे. समजा तुमच्याकडे खूप चांगलं आहे आणि ज्ञानच नाही, तुम्हाला कोणी विचारणार नाही. आणि म्हणून मग सुंदर दिसण्याबरोबरच ज्ञान असलं पाहिजे, पॉझिटिव्ह विचारसरणी असली पाहिजे. तर चांगल्या व्यक्तिमत्वाचे लोक यशस्वी होऊ शकतात. तर बऱ्याच वेळा व्यक्तिमत्व म्हणजे काय हे विचारलं तर बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना सांगता येत नाही. आता सोनाली बेंद्रे, ऐश्वर्या राय ही नावं घेतली तर मुलांना लगेच त्यांचं व्यक्तिमत्व समजतं किंवा सुंदर दिसतात, सुंदर बोलतात, सुंदर अभिनय करतात, म्हणून लोक लोकांना ते आवडतात. आणि मुलींना जर व्यक्तिमत्व सांगायचं असेल तर सलमान खान म्हटलं की सगळ्यांना एकदम बरं वाटते, कारण की तो दिसतो चांगला, तो अभिनय चांगला करतो, तो चांगलं गाणं म्हणतो, बरोबर आहे. मात्र दिसणं वागणं हे महत्वाचं नाहीये, तर आपल्याला जीवनात यशस्वी होण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन अतिशय महत्वाचा आहे. आणि म्हणून मग आपण जिथे आहोत, जसं आहोत तसंच राहण्यापेक्षा आपलं सतत व्यक्तिमत्व कसं विकसित होईल हे आपण प्रयत्न करत राहिले पाहिजे. आणि मग ज्ञान कुठून मिळेल?
ज्ञान कुठून मिळतं? शिक्षणातून मिळतं, वर्गातून मिळतं. त्यामुळे महाविद्यालयात गेलं पाहिजे. समाजामध्ये राहिलं तर समाजीकरणाच्या प्रक्रियेतून काही गोष्टी कळतात, काही गोष्ट निरीक्षणाच्या माध्यमातून कळतात, काही गोष्टी तुम्हाला लहान मुलांकडून शिकता येतात, काही गोष्टी मोठ्या माणसांकडून शिकता येतात. काही स्टोरीज जर तुम्ही वाचल्या तर त्याच्यातून तुम्हाला काही शिकता येतं. विशेषतः मोरारजी देसाईचं आत्मचरित्र तुम्ही वाचा. आता प्रत्येकाच्या खिशात मोबाईल आहे. हा धीरूभाई अंबानी याचं चरित्र वाचा. तो एका दिवसात काही श्रीमंत झालेला नाही, तर त्यांनी अनेक प्रकारचे प्रयत्न केले, त्याच्यानंतर तो एवढा मोठा श्रीमंत झालेला आहे. परवा त्याच्या मुलाचं लग्न झालं. त्याच्या मुलाच्या लग्नाचा खर्च किती होता? पाच हजार कोटी रुपये. किती? हा, नवरीच्या नवरीच्या कपड्याचा खर्च एक पॉईंट चाळीस कोटी आणि मुलाच्या लग्नाच्या कपड्याचा खर्च चौऱ्याऐंशी कोटी. बरोबर आहे. मग आता त्या लेव्हलला पोहोचण्यासाठी त्याला खूप प्रयत्न करावे लागतात. आपोआप माणूस काही तिथे पोहोचू शकत नाही. आणि म्हणून मग व्यक्तिमत्व विकास प्रक्रिया आपल्याला अंमलबजावणीत आणावी लागते. तर पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी तुम्ही जर शिकायला लागला तर तुम्हाला छोट्या मुलांकडून पण शिकता येतं. माझ्या नातीनं मला ए बी सी डी कशी म्हणायचं हे शिकवलं. मी आपला खेड्यातून शिकून आलेला माणूस. माझी नात आता पोरं शिकले, त्यामुळे ती इंग्रजी शाळेत जाते. मी आपला मास्तरकी दाखवायला गेलो एकदा. तिला म्हटलं, बेटा चला आपण ए बी सी डी म्हणू. मी म्हटलं A B C D E F G H. माझी नात म्हणते, बाप्पा आजोबा थांबा थांबा थांबा.